तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक रोज सकाळी लवकर उठून राजर्षी शाहू सेतू केंद्र हातकणंगले येथे आलेले पाहावयास मिळतात. रेशन कार्ड आहे, गरीब गरजू आहे, तरीसुद्धा धान्य मिळत नाही. रेशन दुकानदाराकडे जाऊन माझे धान्य का बंद झाले आहे, पूर्वी मला धान्य मिळत होते, आता मिळत नाही, तेव्हा तो रेशन दुकानदार हे मला विचारू नका, पुरवठा विभागाशी संपर्क साधा अशी उडवाउडवीची उत्तरे रेशन दुकानदार देतात. याची शहानिशा करण्यासाठी लोक सकाळी सेतू केंद्रावर आलेले दिसतात. यात प्रामुख्याने मेडिकलचा विषय असेल तर पुरवठा कार्यालयातून झटपट काम केले जाते. मयत व्यक्तीचे नाव कमी करण्यासाठी मयताचा दाखला देऊन सुद्धा काम कमी झालेले दिसत नाही. लग्न झालेल्या मुलगीचे नाव कमी करून पुढे सासरी नाव वाढवण्यासाठी लग्नपत्रिका देऊन सुद्धा नाव कमी झालेले दिसत नाही. कारण फक्त एकच सर्व्हर प्रॉब्लेम. मग हा सर्व्हर प्रॉब्लेम संपणार कधी असा प्रश्न रोज येणाऱ्या नागरिकांना पडला आहे. एका कामासाठी किती फेऱ्या मारायच्या हे कोण सांगेल का? तुमचं कितीही क्रिटिकल काम असो, जास्तीत जास्त 3 OTPमध्ये काम होत असतं, पण त्या 3 OTPसाठी किती वेळा सेतूमध्ये यायचं हे अजून नागरिकांना कळत नाही आहे. नेहमी सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे एक काम होतंय तोपर्यंत सर्व्हर बंद पडतंय. मग त्या कॉम्प्युटर ऑपरेटरने करायचं काय? फक्त समोर असलेल्या स्क्रीनवर डोळे रोखून ठेवायचे का? तालुक्यातून आलेल्या नागरिकांना नेमिनाथ चौगले, विशाल बनसवडे, विजय शिंदे, सलमान मुल्ला, विनायक पाटील हे सांगून सांगून थकल्यासारखे दिसतात. अधिकारी वर्गाने वेळीच उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पत्रकार सागर जमने.